लाडक्या बहिणीचा फक्त मतदान होईपर्यंतच वापर केलेला आहे आणि आता पूर्णपणे खा- खात्यात पैसे येणं बंद केलेले आहे. मतदान होण्यापूर्वी सांगायला पाहिजे होते की लाडक्या बहिणीचे पैसे फक्त सहा महिने येणार आहे आणि गाड्या असलेल्या महिलांना किंवा पुरुषांच्या नावावर जरी असले तर पैसे येणार नाही. अगोदर सांगितलं असत महिलांना मतदान केलंच नसतं ना. पूर्णपणे फसवणूक केलेली आहे महिलांची.
म-
तर संपूर्ण माहिती जाणून घेण्याच्या आधी तुम्हाला Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे असणार आहे. तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू आणि महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर तुम्हाला चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे.
मला मला तर मी माझी म, आता वय झाली, मला पैसे नाही आले, पण बाकीच्या लोकांचे लाडक्या बहिणीला मतदान देऊ देऊ घेऊ तर तुम्ही मत घेतले तर पैसे दिले, आता बंद केले तुम्ही. आणि ते आर तिकीट मला काय आर तिकीट, माझी मी वय झालेली, मला आर तिकीट आहे, पण ज्याला लागत ते आमच्या घरातल्या सगळ्या लोकांना आणि वय त्याचे आर तिकीट होतं ते बंद केलं तुम्ही. का सा- मत म्हणजे तुम्ही येऊ तर का चालू केलं का त्याच्यावर बंद केलं, मग तुम्ही विकत घेतलं सगळं मत, हा विकत घेतलं सगळं बंद करायला तुम्ही सा घरी मग आता आमचा मसाले माणसं बसले त्याच्यामध्ये लोक आम्हाला लय बोलत होते लोक कंडक्टर साहेब अहो, खिंडाचा म्हणून बस म्हणजे आता तुम्हीच चालू केलं आणि तुम्हीच बंद करायला लागले. आणि त्यांना सांगा तुम्ही बोला म्हणून. एसट्याला बरं बरं लई एसट्या कमी केल्या त्यांनी. असा गर्दा होतो एसट्याला लय होतो लगे मसाला माणसाला करून काय फायदा केला तुम्ही? येऊ तर बंद केलं चालू, आता बंद केलं तुम्ही. लय डायरेक्ट लोक लय बोलत माहितीये का तुम्ही हो दादा म्हणून.
आता गोरगरीब यांनीच योजना आणलेले की सगळ्या बहिणीचे खाते खोलून ठेवले, सगळ्यांना पॅन कार्डची सक्ती दाखवली की सगळ्यांकडे पॅन कार्ड पाहिजेत, सगळ्यांचे बँकेत खाते पाहिजेत. यांनी खाते खोलले, यांनी पॅन कार्ड काढायला सांगितले आणि सर्वसामान्य तर सामान्य व्यक्तीजवळ मोटरसायकल असती, मग गरिबांनी नेहमी काय दुसऱ्या रिक्षानेच जायला पाहिजे. एक तर पेट्रोलचे भाव वाढलेले, सगळ्या गोष्टी महागलेल्या आहेत आणि मग साधारण साध्या गरीब माणसाकडे सुद्धा मोटरसायकल असते, मग त्यांनी गाडी घ्यायची नाही का? गाडी घेतल्यावर काय फरक पडतो? अहो सामान्यकडे गाडी असते ना, मोबाईल असतो, गाडी असते, मग तुम्ही त्यांचे नाव वगळणार? मग तुम्ही मतदानाच्या अगोदर तशी आट दाखवायची होती ना, तसं आट दाखवायची होती की तुम्ही या, या गोष्टी असल्यावर तुम्हाला योजना मिळणार नाही, योजनेचा लाभ मिळणार नाही. तुम्ही सक्त महिलांची फसवणूक केलेली म्हणून दिसून यायला ही भाजपची सरकार ही फसवी आहे आणि ही नेहमी गोरगरीब जनतेची फसवणूक करतच आलेली आहे. ना आता लाडक्या बहिणीच्या नावावर लाडक्या बहिणीची फसवणूक केली.
सरकारनं आमचं मत घ्यायपुरती आम्हाला लाडक्या बहिणी ठरविल्या आणि आता पैसे पाठवा ना काय नाही, इतक्या पुरतच नुसतं आम्हाला म्हणलं लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी. आता कुठे गेल्या पैसे पाठवा ना काही करेना. मग आता गाड्या गोड्या घेतल्या तर काय नवल झालं, सगळ्यांना पैसे पाहिजे. एका बाळानं दवाखान्याला यायला पैसे नाही दिले तर कुठे जावा मागायला, कोणाला मागायला जावा? मग तुम्ही पाठवायलाच पाहिजे ना पैसे. का नुसतं आमचे मतदान टाकू सर, आमच्याकडून मत टाकून घेतले लाडक्या बहिणी ठरविल्या. आता लाडक्या बहिणी नाही तर कुठून लाडक्या बहिणी आता उपाशी मारा का?
मग कुठून पैसा येईन? आता पैसे नाही, काही नाही. मग तुम्हाला आमचे करूच तर उपयोग, मग आमचे सरकार येऊन काय फायदा झाला? काहीतरी उपयोग व्हायला पाहिजे ना लाडक्या बहिणीचा. लाडक्या बहिणीला द्यायला पाहिजे ना, महिन्याच्या महिन्या पैसे द्यायला पाहिजे लाडक्या बहिणीला. आमचं बरोबर हे करायला पाहिजे की पाठवले बाबा तुम्हाला पैसे, पाठवतच नाही आम्हाला पैसे आदले. नुसतं हो- मतदान होत तर तुम्ही निवडून येऊ तर आम्हाला लाडक्या बहिणी ठरवली. आणि आता आता पडे का का जाग्यात झोपू लागले तुम्हाला? आता देईना नाही आम्हाला पैसे आदले. आम्ही मग आता कोणाला मागाव पैसे आदले? गाड्या घोड्या लेकाने घेतल्या सुनल्या, म्हाताऱ्या कोताऱ्याला काय कामाच्या? कुठे जाणं येणं आहे गावाला, जत्राला जत्राला मग जायला लागतेच गाड्या घोड्या. मग गाड्या घेतल्या मग का पैसे नाही पाठवा सरकार.
ही योजना चालू आहे, काय सांगाल?
सरांनी तर ही योजना बंद नाही केली पाहिजे, कारण आम्ही महिलांनी जे मतदान केलेलं आहे ते योजनेकडे पाहूनच केलेलं आहे. कारण आमच्या घरामध्ये जसं रो- को कोविडमुळं जसं आमच्या घरामध्ये रोजगार बंद झालेले होते, आम्ही जिथं जात होतो दवाखान्यांमध्ये म्हणा किंवा ज्यांच्या घरांमध्ये, तर आता पहिल्यांदा ते मास्क लावायला लावतात. सगळ्या योजनेबद्दल आम्हाला माय म्हणजे पैशांबद्दल आम्हाला त्यांच्या सगळ्या सूचना पाळायला लागतात. जेव्हा आम्हाला दीड हजार रुपये किंवा अडी अडीच हजार रुपये यांची तयारी होती, त्यावेळेस आम्ही तयारी ठेवलेली होती की नाही की या गोष्टींमुळे आम्हाला घरामध्ये आमचा किराणा सुटतो किंवा आम्हाला लेडीजला जे पैसे लागतात त्याच्यामध्ये आम्ही त्याचा वापर करू शकतो. दोन पैसे आमच्याकडे राहतात म्हणून आम्हाला त्याचा आनंद होता.
तुम्हाला काय वाटतं, काही निकष लावले जाते अडीच लाखापेक्षा उत्पन्न किंवा तुमचे कौटुंबिक घरामध्ये इतर उत्पन्न बघून हे निकष लावले जाणार आहे?
अडीच लाखाचं उत्पन्न असं सरकारने तेव्हा सांगितलं नव्हतं ना आम्हाला का अडीच लाखाचं उत्पन्न असलं तरच तुम्हाला या योजनेचा लाभ भेटेल का नाही भेटणार आहे. पण आम्ही गोरगरीब असल्यामुळे ना आम्हाला ही योजनेचा फायदा आम्हाला घ्याय घ्यायलाच पाहिजे होता. आम्ही हातावरचे पण आहे ना, आमचे मिस्टर रिक्षा चालवते, आम्ही लोकांचे कामं करतो. योजना ही बंद नाही झाली पाहिजे.
घरात जर चारचाकी वाहन असेल तरी देखील योजनेचा लाभ मिळणार नाही किंवा इतर योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही किंवा आपल्याला ते पंधराशे रुपये भेटणार नाही. काय वाटतं आपल्याला?
आपल्याला तो ये पाहिजे कि हम लोग को लेडीज़ है, घर में जो हम लोग घर में काम करते हैं तो खर्चा पानी निकलता नहीं है। मगर सरकार ने किया, हमारे लिए बहुत अच्छी बात किया कि हमारे घर का खर्चा पानी निकल जाता है। लेडीज़ है, मेहनत करने से आदमी है घर खर्चा चलाते ही है, मगर उतना अपने को पूरता नहीं। लेडीज़ लोग को दम कैसे है? सरकार जब हम वोटिंग क्यों किए कि हमको पैसे मिलेगा तो उसी बहाने हम घर खर्चा चला सकते हैं, अपने बच्चे को भविष्य देख सकते हैं आज के, इसके लिए हमने वोटिंग दिया। हमको ये चाहिए, हमको ये लाडली बहना बंद नहीं होना चाहिए योजना, हमको ये चाहिए। अरे बड़े मोठा लोक आहे भाई, बंद करा तुम्ही चालेल, मगर गरीब लोकांचं बंद न करा, पोट भरायला पाहिजे असा लेडीजला का।
तुम्हाला काय वाटतं, इतर ठिकाणी ज्या महिला आहेत त्यांच्यावर इतर योजनेचा त्यांना लाभ मिळतोय, त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. मतदानाच्या वेळ ज्या मतदानाच्या वेळेस आपण मोठ्या प्रमाणात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून ही योजना सर्वसामान्यांना पोहोचवण्यासाठी सरकारने मदत केली होती. कसं बघताय निवडणुकीच्या काळामध्ये या योजनेकडे नाता?
काय वाटतं तुम्हाला, मतदान काय बघून केलं?
मतदान तर आम्ही योजनेकडे बघूनच केलेलं होतं, पण सरांनी ही योजना बंद नाही केली पाहिजे. आणि फोर व्हीलर गाडीचं जे सांग म्हणताय ते ज्यांच्याकडे फोर व्हीलर गाड्या आहे तर त्यांच्यासाठी त्यांनी ती योजना बंद करायची ना. ज्यांची उपाय म्हणजे ज्याच्याकडे जे गाडी नाही आहे किंवा ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे पण ती उत्पन्न कमी, समजा आता एखाद्याच्याकडे जर मा चारचाकी गाडी मालवाहूसाठी असेल आणि त्याला जर ती गाडी जर त्याच्या म, त्याचा उपजीविका भरवत असेल तर त्यांनी ती गाडीचं म्हणजे वापर त्याच्यासाठी नाही व्हायला पाहिजे.
आपल्याला काय आपल्याला काय वाटतं, लाडकी बहीण योजना सुरू आहे, आता काहीतरी निकष सरकारच्या माध्यमातून सुरू आहे, त्यामुळे ज्या महिलांना इतर योजनांचा लाभ मिळणार आहे त्या महिलांना आता ह्या योजनेचा लाभ घेता येणार नाही.
मला तर असं वाटतं की सरकारने ना पहिले गरिबांचा विचार करूनच कोणताही डिसिजन घेतला पाहिजे. गरिबांना आज घरात काही गोष्टी करायला नाही आहे आहे त्या गोष्टींचा विचार करूनच गव्हर्नमेंटने निर्णय घेतला पाहिजे. प्रत्येक गोष्टीकडे बघता आणि प्रत्येक गोष्टीचं हे करता. ज्या महिलांना खरोखर गरज आहे ना तिथपर्यंत आजपर्यंत कुठलीच स्कीम पोहोचलेली नाही आहे आणि ही पण ladki bahin yojana पण ही गरिबांपर्यंत पोहोचलेलीच नाही आहे. जे सगळे श्रीमंत आहे, त्यांच्या घरात सगळ्या गोष्टी आहे, ज्या हातपाय मारू शकता त्या महिलांना या योजनेचा लाभ पूर्णपणे झालेला आहे. पण ज्या अतिगरीब आहे, ज्या घराच्या बाहेरच निघू शकत नाही, त्यांना आजपर्यंत कोणत्याच गोष्टीचा लाभ झालेला नाही आहे.
खरं तर आपण बघतोय हे सर्वसामान्य घरातील महिला आहेत आणि या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतोय. मात्र आता सरकारचे जे काही जाचक अटी आहेत, काही निकष आहेत, त्यामुळे या महिला आता नाराजी व्यक्त करताना पाहायला मिळत आहे. निवडणुकीच्या काळामध्ये सरसकट पद्धतीने या योजनेचा लाभ सर्व महिलांनी घेतलाय. मात्र.
तर अशा प्रकारे आजची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना मैत्रिणीला शेअर करायला विसरू नका आणि असेच कामाचे व्हिडिओ बघण्यासाठी डेली अपडेट्स अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे असणार आहे. तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू आणि महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर तुम्हाला चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.